सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
आष्टा येथील क्लेरमॉन्ट इंटरनॅशनल स्कूलमध्ये भव्य स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचे भूमिपूजन, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आंतरराष्ट्रीय सुविधा. आष्टा येथील क्लेरमॉन्ट इंटरनॅशनल स्कूलच्या नव्या इमारतीची वास्तुशांती आणि अत्याधुनिक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सच्या भूमिपूजनाचा सोहळा आज धार्मिक वातावरणात आणि मोठ्या उत्साहात पार पडला. या भव्य उपक्रमाचे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दिशेने एक मोठे पाऊल टाकले आहे. संस्थापक चेअरमन राजेश चौगले आणि सचिव शीतल चौगले यांच्या दूरदृष्टीच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी बोलताना संस्थापक चेअरमन राजेश चौगले यांनी आपल्या मनोगतात क्रीडा क्षेत्राचे महत्त्व अधोरेखित केलं. ते म्हणाले, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी क्रीडा क्षेत्र तितकंच महत्त्वाचं आहे जितके शैक्षणिक क्षेत्र. या नव्या स्पोर्ट्सच्या कॉम्प्लेक्समुळे विद्यार्थ्यांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधा मिळणार आहेत. निरोगी मन, मजबूत शरीर आणि स्पर्धात्मक वृत्ती विकसित करण्यासाठी हे केंद्र मैलाचा दगड ठरेल. नव्याने उभारण्यात येणाऱ्या या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये विद्यार्थ्यांसाठी जागतिक दर्जाच्या सुविधा उपलब्ध होणार आहेत. अत्याधुनिक इनडोअर आणि आउटडोअर खेळांसाठी सुविधा, विशेष प्रशिक्षण हॉल आणि फिटनेस झोन, विद्यार्थ्यांच्या क्रीडा कौशल्याच्या जोपासनेसाठी आधुनिक साधनसामुग्री उपलब्ध होणार आहे. कार्यक्रमाची सुरुवात विधिवत पूजनाने झाली आणि त्यानंतर सर्व उपस्थितांनी सहकुंड विधीमध्ये सक्रिय सहभाग घेतला. या महत्त्वपूर्ण सोहळ्याला शाळेचे उपाध्यक्ष दत्तात्रय सोकाशी, संचालिका दीपा सोकाशी, व्यवस्थापन सदस्य विकास सूर्यवंशी, प्राचार्य चंदनगौंडा माळी पाटील यांच्यासह संस्थेचे सर्व पदाधिकारी, शिक्षक वर्ग आणि मोठ्या संख्येने पालक उपस्थित होते. क्लेरमॉन्ट इंटरनॅशनल स्कूलचे शिक्षक वर्ग आणि पालकांनी शाळेच्या या नव्या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त करून शाळेच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. शिक्षण आणि क्रीडा यांच्या समन्वयातून ही शाळा एक आदर्श निर्माण करेल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
नमस्कार. राजेश चौगुले चॅरिटेबल ट्रस्ट संचलित क्लेरमॉन्ट इंटरनॅशनल स्कूल आष्टा हे 2017मध्ये आम्ही चालू केलं होतं. आज 10वीपर्यंत CBSE board आहे. 11वी 12वी हे अकॅडमिक पण आपण चालू केलेली आहे. मुलांचा अभ्यासाबरोबरच त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, त्यांचे शारीरिक व मानसिक विकास व्हावा यासाठी आम्ही कालच एक क्लेरमॉन्ट इंटरनॅशनल स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स एक बनवायचा मानस केलेला आहे. तो जवळजवळ 13,500 स्क्वेअर फीटमध्ये एक चांगलं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जे मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आपण बांधतो आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला जिम्नॅस्टिक्स, योगा, त्याच्याबरोबर बॅडमिंटन्स आणि वेगवेगळे प्रकार अजून, जेणेकरून शारीरिक त्यांची कॅपॅबिलिटीज वाढवावेत आणि त्यांचे मानसिक पण तेवढाच एक उत्कर्ष व्हावा यासाठी आपण इथं प्लॅन केलेला आहे. आणि आजच्या डेटला आपण जर्मन लँग्वेज हे पहिलीपासून आहे, रोबोटिक्स आहे, AI आहे, कोडिंग आहे, असे वेगवेगळ्या जे अभ्यासक्रम आहेत त्या अभ्यासक्रम आपल्या शाळेमध्ये चांगल्याच ताकदीनं आपण शिकवतो आहे. आपलं IIT मद्रासबरोबर पण एक कोलॅबरेशन झालेलं आहे की तिथले सर आपल्याला ऑनलाईन टीचिंग करतायत. त्यामुळे मुलांना आज आपल्या आष्ट्यासारख्या ठिकाणी किंवा ग्रामीण भागामध्ये असूनसुद्धा आज शहरामधल्या ज्या सुखसोयी आहेत किंवा सुविधा आहेत त्या सुविधा आपल्याला इथं वापरता येत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्या मानसिक उत्कर्ष होईल असं मला नक्की वाटतं आहे. धन्यवाद.